इन्शुरन्स काढायची गरज काय? मला काही लोक म्हणतात इन्शुरन्स काढणं म्हणजे निगेटिव्ह विचार आहे. अरे वा, मला शिकवतो हा छान, मला जमलं नाही बाबा एवढा positive करायचं. इन्शुरन्स काढणं आणि काय काढतात ते?
हेल्थ चेकअप नाही करत.
हा, चेकअप, हेल्थ चेकअप करत नाही आम्ही. आमचा सद्गुरू बघून घेणार. सद्गुरूंनीच सांगितलंय काळजी घे, काळजी करू नको. इन्शुरन्स कशाचं काढायचं असतं? आपल्याला काय ते होईल म्हणून नाही. ही एक संस्था आहे ज्यांनी सगळ्या समाजाला उपयोग पडतो. आपला जो प्रीमियम आहे तो लोकांना उपयोगी पडेल. कोणाला जर झालं असेल त्यांना मग मदत होते. त्यामुळे ही एक इन्शुरन्स कंपनी म्हणजे एक संस्था आहे, ती ज्याला प्रॉब्लेम आहे त्याला ती मदत करते. आपल्याला प्रॉब्लेम व्हायला पाहिजे नाही आणि त्याच्यासाठी इन्शुरन्स काढला पाहिजे नाही. तो पण बराच होणार. तुला जर झालं तर तुला त्रास होणार नाही, तुला इन्शुरन्सचा उपयोग पण होईल. पण ॲट the same time he insurance company किती लोकांना मदत करत असते आणि त्या मदतीमध्ये आपला हात जातोय असा विचार कर ना, बरोबर की नाही? माझा हा प्रीमियम लोकांना, समाजाला उपयोगी पडणार आहे, एवढा मोठा विचार कर. मग तुझ्या रोगाचा विचार करायला कशाला पाहिजे, बरोबर की नाही?